सोलापूर शहरात 2 ठिकाणी जबरी चोऱ्या झाल्या असून एकूण 2.5 लाखांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. शहर व परिसरात 2 ठिकाणी चोऱ्या झाल्या असून त्यामध्ये 2.5 लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. पहिली घरफोडी हैदराबाद रस्त्यावरील जुना विडी घरकुल या भागात घडली. याबाबत लक्ष्मी विजय पोद्दार वयवर्ष 52 राहणार किसान संकुल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. बुधवारी दुपारी 1:45च्या सुमारास फिर्यादी या विडी घरकुल येथील मेघा नोवेल्टी दुकानामध्ये गेल्यावर दुकानात असलेल्या काउंटरवर 30 ग्रॅम सोन्याचे गंठण असलेली पर्स त्यांनी ठेवली होती. त्यावेळी फिर्यादीच्या बाजूला उभ्या असलेल्या अज्ञात महिलेने 1,20,000चे सोन्याचे दागिने असलेली पर्स चोरून नेली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिव हे करीत आहेत. चोरीची दुसरी घटना मुरारजी पेठेतील अनिल लॉज येथे घडली असून याबाबत अखलाक वहाब काझी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात फौजदारचावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात चोरट्याने फिर्यादीची मोटारसायकल क्रमांक MH 13 EM 0783 व मोबाईल असा 1,30,000चा ऐवज पळून नेल्याचं फिर्यादीत म्हटले आहे.